एडमिशन शुरू हो चुके हैं. कई सालों से आपके बच्चों की उच्च शिक्षा में मदद करने वाली पाठशाला यानी लिटिल बर्ड्स स्कूल. हमारे पास इंग्लिश मीडियम के साथ साथ तेलुगु और हिंदी की भी शिक्षा प्राप्त होती है. बच्चों को खेल कूद में रुचि देते हैं. कल्चर प्रोग्राम, आध्यात्मिक पाठ और विज्ञान के विषय में ज़्यादा फोकस करते हैं. रहा सवाल बच्चों को घर से स्कूल तक और स्कूल से घर तक हमारी गाड़ियां सुरक्षित तौर पर पहुंचाया जाता है. पाठशाला में उच्च शिक्षा हासिल करे हुए टीचर भी मौजूद है और शानदार स्कूल की बिल्डिंग और भव्य प्रांगण मौजूद है. तो देरी किस बात की? एडमिशन शुरू हो चुके हैं, तो संपर्क करें प्रिंसिपल गीता अंबिडवार. फोन नंबर है 9441995474. हमारा पता है ZPSS school के सामने, मेन रोड, बेला. नमस्कार, maay mauli marathi samacharमध्ये आपले स्वागत आहे आणि मी आहे शेख इस्माईल. कोरपना परसोडा फाट्याजवळ अवैध दारू विक्रीला उधाण आले असून यात अनेकांना दारूंची लत लागली आहे. त्यामुळे परिसरात दारू विक्रेत्या विरोधात मोठा रोष आहे. दरम्यान आमदार देवराव भोंगळे राष्ट्रीय महामार्गाची पाहणी करीत असताना जमलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांना फाट्याजवळ मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरू असल्याचे सांगितले. लगेच आमदारांनी रस्ते लगत असलेल्या अवैध दारू विक्रेत्यांना दुकानात आपण समोर राहून कार्यकर्त्यांना अवैध दारू काढण्याचे सांगितली. तसेच कार्यकर्त्यांनी आतमध्ये गेले असता मुलाखाली व कचऱ्यामध्ये लपवून ठेवलेल्या अवैध दारूचे 3 पेट्या पकडून ठेवले व ठाणेदाराला बोलवून विक्रेत्याला स्वाधीन केली. त्यांचा हा कर्तव्यदक्ष कार्याची परिसरात चर्चा होत आहे. आमदार भोंगळे अवैध धंदा विरोधात ॲक्टिव्ह मोडमध्ये असल्याचे दिसून येत आहे. मागील 2 दिवसापासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजमार्गाच्या कामामुळे नागरिकांना त्रास होत आहे. याच रस्त्याची पाहणी करण्याकरिता आमदार भोंगळे अधिकाऱ्यासोबत राजुरा परसोडा 353 बी मार्गावर गेले असता कार्यकर्त्यांनी फाट्यावर अवैध दारू विक्री सुरू असल्याचे सांगितले. लगेच आमदार भोंगळे यांनी दारू विक्रेत्यांच्या दुकानात जाऊन झाड झडती घेतली व त्यांना दारूचा साठा आढळून आला. लागलीच त्यांनी ठाणेदार राजपूत यांना बोलावून धारेवर धरले. यापुढे फाट्याजवळ दारू विक्री होणार नाही अशी तंबी दिली व विक्रेत्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. चक्क आमदार महोदय दारू पकडण्याची सर्वत्र चर्चा होत आहे. अवैध धंदे विरोधात आमदारांनी रणशिंग फुंकल्याने व्यावसायिकांनी चांगलीच कोंडी झाली आहे. राजुरा विधानसभा क्षेत्रात इतिहासामधील ही पहिली घटना असून आमदार देवराव भोंगळे यांनी आपल्या राष्ट्रीय महामार्गाची पाहणी थांबून त्या अवैध धंद्यावर कारवाई होतपर्यंत थांबले. तसेच आजपर्यंत कोणत्याही आमदारांनी अवैध दारू विक्रेत्यांच्या घरात जाऊन दारू पकडली असं कधीच घडणार नाही. यामुळे आमदार देवराव भोंगळे यांचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.